मंडळी, नुकतीच somvati amavasya पार पडले. श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी आलेली ही अमावस्या हा योग तब्बल 72 वर्षांनी जुळून आलाय. आणि याच सोमवती अमावस्येच्या दिवशी Jejuri गडावर भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. somvati amavasya आणि जेजुरीचं एक अनोखं नातं आहे. यंदा या दिवशी जेजुरीवर सुमारे 2 लाख भाविकांनी उपस्थिती दाखवली अशी प्राथमिक माहिती समोर येते. पण त्यात सुद्धा विद्यार्थ्यांच्या परीक्षा आणि समोर असणारा पाडवा सण यामुळं अपेक्षेपेक्षा कमी भाविक यंदा इथं आले असं बोललं जाते. तर अशा या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या खंडोबाची sonyachi jejuri भक्तांच्या उपस्थितीनं आणि पिवळ्या भंडाऱ्यात न्हाऊन निघाली होती. पण मंडळी, याच जेजुरीबद्दलच्या काही रंजक गोष्टी तुम्हाला माहिती आहेत का? भगवान शंकर खंडोबाच्या रूपात अवतरित का झाले? खंडोबाचं मूळ स्थान कडे पठारावर होतं आणि मग तिथून khandoba आत्ताच्या नवीन गडावर विराजमान कसे झाले? आणि खरंच Jejuri गडाला 9 लाख पायऱ्या आहेत का? याच साऱ्या प्रश्नांची उत्तरं पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, khandoba आणि विठोबा ही दोन अखंड महाराष्ट्राची आराध्य दैवत. पंढरपूर आणि jejuri ही दोन महाराष्ट्रातील भाविकांची श्रद्धेची ठिकाणं. ज्याप्रमाणे आषाढी एकादशीला भाविक पंढरपूरला गर्दी करतात, तसंच सोमवती अमावस्येला भाविक जेजुरीच्या खंडेरायाकडे येऊन लीन होतात. या सोमवती अमावस्येला उगवत्या सूर्याच्या किरणांच्या साक्षीनं खंडोबाला कऱ्हा नदीवर स्नान घातलं जातं. नवविवाहित दाम्पत्य सुद्धा या दिवशी येऊन खंडोबाचं दर्शन घेतात. अवघी jejuri या दिवशी भक्तांनी गजबजून निघते. पण याच जेजुरीविषयी काही rahasyamay गोष्टी आहेत, या गोष्टींची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मंडळी, khandoba साक्षात भगवान शंकराचे अवतार मानले जातात. मग भगवान शंकरांनी खंडोबाच्या रूपात अवतार का घेतला हे तुम्हाला माहिती आहे का? तर मंडळी, मणी आणि मल्ल या नावाचे दोन राक्षस होते. या दोन राक्षसांनी भगवान ब्रह्माची तपस्या केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाले, त्यांनी मणी आणि मल्लला वरदान दिलं. त्यामुळे हे दोन राक्षस शक्तिशाली बनले. पण आपल्या शक्तीचा गैरफायदा उठवत ते पृथ्वीवरील लोकांना त्रास देऊ लागले. मग याच मणी आणि मल्लाचा नाश करण्यासाठी भगवान शंकर खंडेरायाच्या रूपात पृथ्वीवर अवतरित झाले अशी आख्यायिका सांगितली जाते. यानंतरची पुढची बाब म्हणजे कडेपठार. Jejuri गडाच्या जवळच कडेपठार नावाचं एक स्थान आहे. हेच कडेपठार खंडोबाचं मूळ स्थान आहे असं सांगितलं जातं. khandoba याच कडेपठार स्थानी विराजमान होते. अशी आख्यायिका सांगितली जाते की सुपे परगण्यातील खैरे नावाचे भक्त रोज कऱ्हेचे पाणी नदीतून आणून गडावर पायी जाऊन देवाला स्नान घालायचे. नंतर वयामुळे त्यांना ते शक्य होईना. तेव्हा त्यांनी आपल्या दैवताला खंडोबाला विनंती केली की मी आता थकलोय, यापुढं माझ्या हातून ही सेवा होणं शक्य वाटत नाही, तर आपण कृपा करून माझ्यासोबत माझ्या राहत्या ठिकाणी यावं, जेणेकरून मी आपली सेवा अशीच नित्यनियमानं रोज करत राहीन.
त्यावेळी देवानं त्यांना मी तुझ्यासोबत नक्की येतो, पण तू जेथे दमशील किंवा ज्या ठिकाणी मागे वळून पाहशील त्या ठिकाणी मी प्रकट होईल असं वचन दिलं. मग त्यानुसार देव या भक्ताच्या पाठीमागे येऊ लागले, पण वाटेत या भक्तानं खात्री करण्यासाठी मागं वळून पाहिलं आणि देवानं मल्हारी मार्तंड हा जो सध्याचा गड आहे तिथं वास्तव्य केलं असं सांगितलं जातं. तोच हा jejurgad. पण खंडोबाचं मूळ स्थान कडे पठारावर आहे असं तिथले स्थानिक लोक सांगतात. आणि यानंतरची आपण सर्वांनी ऐकलेली पुढची रहस्यमयी गोष्ट, खंडोबाच्या गाण्यांमधून जेजुरीचं वर्णन करताना sonyachi jejuri आणि 9 लाख पायऱ्यांची jejuri हे दोन उल्लेख सर्रास आढळतात. आता काही जणांच्या मान्यतेनुसार आधी jejuri गडाची उंची इतकी प्रचंड होती, हा गड इतका उंचीवर होता की गडाला खरोखर 9 लाख पायऱ्या होत्या. तर काहींच्या म्हणण्यानुसार सद्यस्थितीत गडावर मंदिरापर्यंत जाण्यासाठी एकूण 385 पायऱ्या आहेत, ज्यांच्या निर्मितीसाठी सुमारे 9 लाख दगडांचा वापर झालाय. त्यामुळं 9 लाख दगडांपासून बनवलेल्या पायऱ्यांची म्हणून 9 लाख पायऱ्यांची jejuri असं संबोधलं जातं असं सांगतात. या बाबींशिवाय आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे या khandoba मंदिरात गुप्त शिवलिंग आहेत. वर्षातून एकदा फक्त महाशिवरात्रीला ही गुप्त शिवलिंग उघडली जातात. तर अशा आहेत jejuricha khandoba मंदिराबाबतच्या काही आख्यायिका. या आणि अजून अशाच बऱ्याच रहस्यमय गोष्टी khandoba मंदिराबाबत सांगितल्या जातात. याच महाराष्ट्राच्या लाडक्या आराध्य दैवताला आपल्याकडून कोटी कोटी प्रणाम. बाकी मंडळी, तुम्हाला जेजुरीबद्दलची ही माहिती कशी वाटली आणि तुमच्या माहितीत जेजुरीबद्दलचे अजून कोणते रहस्यमयी गुपित आहेत ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.